माजी आमदार दादाभाऊ कळमकर, आमदार सुनीलजी शिंदे, राहुलजी जगताप, अनुपजी काकडे, विक्रम राठोड, घनश्यामजी शेलार, बाबासाहेब भोस, उपस्थित असलेली सगळी पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे मी जास्त वेळ बोलणार नाही. आणि नाहीतरी 13 तारखेपर्यंत ठोकाठोकी आपल्याला अजून करायचीच आहे. ही निवडणूक अत्यंत वेगळी आहे आणि मी सांगितलं का 1971-72 सालापासून मी गांधी मैदान हे पाहतो आहे. एक यशस्वी अशा प्रकारचं राजकीय व्यासपीठ हे आहे आणि हे आपल्याला निश्चितपणे यश मिळून जाईल. एवढा मोठा जनसमुदाय थेटपर्यंत दिसत नाही तिथपर्यंत जनसमुदाय इथे दिसतोय. आणि तुमच्यातला करंट आहे ना, माझ्या मते 360 व्होल्ट असतं, 250, 360, हा तर 2000 व्होल्टचा करंट मला दिसतोय. खरं निलेश लंके उमेदवार म्हणून उभे राहिले आणि सगळं वातावरण अगोदरच होतं. आमदार खरं तर पारनेरचा, पण वातावरण सगळीकडे अगोदरच कसं होतं हे समजायला तयार नाही मला. आता मी तर सगळ्या राज्यातला सगळ्यात जास्त ज्येष्ठ आमदार मी आहे, पण मला त्यांचं काय गौड बंगाल कळालं नाही का या गड्यानं साही मतदारसंघात आपलं प्रेम कसं निर्माण केलं. आणि त्यामध्ये साधा सूत्र आहे, साध्या कुटुंबातला आहे, शेतकरी कुटुंबातला आहे, तुमच्या आमच्या कुटुंबातला आहे, परंतु मनापासून तुमच्याकरता काम करणारा कार्यकर्ता येतो, धडपडणार आहे, जीवाचं रान करणार आहे, जीवाला जीव देणार आहे. जीवाला जीव हा शब्द अत्यंत करेक्ट आहे, योग्य आहे. याला कारण असं का कोरोनाच्या काळामध्ये माणसं तुम्हाला माहित नाही, घरात सुद्धा नवऱ्याला माऊली अशी ताट सरकून द्यायची, भीती वाटायची तिला सुद्धा, तो तिकडून सरकून द्यायचा. अशा काळात जाऊन त्या पेशंट बरोबर बसायचं, त्याला गोंजारायचं, त्याचं खाल्लं का नाही तू, औषध पाणी झालं का नाही पाहायचं. हे निलेश लंकेच करू जाणं हे कोणाला दुसऱ्याला जमणार नाही. आणि म्हणून हे प्रेम जे दिसतं ना ते खोटं नाहीये, त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे. गडी तसा राकट आहे. आता एकंदर 19 दिवसामध्ये मी माहिती घेतली, 9 किलो वजन कमी झालंय. मुक्काम केले, शाळेमध्ये केले, मंदिरामध्ये केले, तिथंच बादलीवर पाण्यानं आंघोळ केली, गडी लगेच सकाळी तयार, परत फ्रेश. पहाटे 3ला झोपले तरी 6ला फ्रेश गडी. काय एक दैवी ताकद असावं अशा प्रकारे ताकद त्यांच्यात आहे. परवा मला कुणीतरी सांगितलं का मोटरसायकलच्या रॅल्या चालल्या होत्या, हे मोटरसायकलवर बसलेले जोरात गाडी चाललेले, एक जोरात मोटरसायकल आली आणि त्या मोटरसायकल धडक दिली, यांच्या पायाला धडक दिली निलेश लंकेच्या. जायबंदी पाय, बरोबर आहे ना, पाय जायबंदी दाखवतो लोकांना.
तेव्हा लागलंय त्याला खरंय, पण याला लागलं, पण त्या दुसऱ्या मोटरसायकलचं सायलेन्सर 50 फूट लांब उडून पडलं. म्हणजे धडक देणं सोपं नाही हे कळालंच नाही. याची धडक एवढी जोरदार असते आता कळालं. आता जी धडक बसल ना तर हे सायलेन्सर असं उडल तर फार तिकडं. मी काय जास्त वेळ घेत नाही, आपल्याला परत परत बोलायचंच आहे, पवार साहेबांना बोलायचंय, परंतु मी एक दोन गोष्टीचा उल्लेख करून माझं भाषण मी संपवेल. पुरी महाविकास आघाडी भक्कमपणे पाठीशी आहे, तिच्या मित्र पक्षासह पाठीशी आहे, तुम्हाला या निमित्तानं सांगतो. मी आपल्याला सांगेल की अलीकडे जे काही भाषण मी वाचले, ऐकले, मी सुद्धा खरं सांगतो का मी फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय, एका एका दिवसात दोन दोन तीन तीन जिल्हे करतोय, विदर्भातले जिल्हे आम्ही करतोय, इकडे करतोय, तिकडे करतोय, पण इथले पालकमंत्री जे स्वतःला अत्यंत ज्येष्ठ मंत्री समजतात त्यांची आम्ही गमतीनं त्यांना काय म्हणतो असं माहिती का? ते आमच्या भागातच तिकडे फिरतात. आम्ही म्हणत असतो कनोली मनोली कनकापूर, दाड चनेगाव हसनापूर, झाला दौरा त्यांचा. म्हणजे महाराष्ट्राचे मंत्री विरोधी पक्ष नेते होते तर एवढेच याच्यात फिरत होते, आता एवढ्याच याच्यात फिरतायत. आणि आता तर तुम्ही पार पक्क कुतून टाकलेलं मला दिसतंय.